नमस्कार, मी Smita Sable तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण ऐकूया छोट्या सईचे वकृत्व.
Festival. Ganesha God is the god of knowledge, education, etc. The Ganadish Pratishthan has over the 12 years ago experience. In 2012, the 10 or 12 people have joined the Ganadish Pratishthan and see the today how big the Ganadish Pratishthan is there. The one small plant has become one big tree. You all know that the Ganesha festival and Shiv Jayanti has started by the Lokmanya Tilak to spread the message of equality and the unity. I thank the Ganadish Pratishthan that our small children get the opportunity to speak here, to express our thoughts, to learn something, to dance, to increase our stage daring, etc. I thank the Ganadish Pratishthan that I get an opportunity to speak here. I thank the each of the members of Ganadish Pratishthan to listen me very carefully and the silently. Now this speech is in the Marathi language. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मी सई महेश पटांगरे गणाधीश प्रतिष्ठानाला धन्यवाद देते आणि सांगते की गणाधीश प्रतिष्ठान हे 2012मध्ये सुरू झाले आणि सन 2012मध्ये 10 व 12 जणांनी हे गणाधीश प्रतिष्ठान सुरू केले आणि या एका छोट्याशा रोपट्याचे एक मोठं वटवृक्ष तयार झालेले आहे. गणपती बाप्पा हा बुद्धीचा देवता आहे. त्याला प्रथम क्रमांक कोणत्याही पूजेमध्ये भेटतो, कारण की त्याच्याकडे एवढी बुद्धी आहे की सगळे देव त्याला आपल्या पूजेमध्ये प्रथम क्रमांक देतात. तुम्हाला माहीतच असेल की गणेश उत्सव आणि शिवजयंती ही लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक सुरू केली होती, कारण त्यांना लोकांना जागृत करायचे होते की एकत्र आल्यावर कोणत्याही सामन्याला आपण लढू शकतो. मी गणाधीश प्रतिष्ठानामुळे आम्हाला मी धन्यवाद देते, कारण की आम्हाला संधी दिली बोलायची. लहान लहान मुलांना इथं डान्स करता येतो, इथं त्यांना त्यांचे विचार मांडता येतात आणि असंच करून उद्याचं जे भविष्य आहे ते खूप छान बनते. मी त्यांना गणाधीश प्रतिष्ठानाला thank you म्हणते की त्यांनी मला बोलायची संधी दिली आणि प्रत्येकाने माझं ऐकणं व म्हणणं मत देऊन ऐकलं. Thank you.